आपण सगळ्यांनी कधी ना कधी स्वतःला हा प्रश्न विचारला असेल, नाही का?
हो, नक्कीच.
की मला आयुष्यात नेमकं काय हवंय? पैसा, प्रसिद्धी की मनशांती?
आणि याचं उत्तर पटकन सापडत नाही.
बरोबर. पण याहीपेक्षा एक मोठा प्रश्न आहे. जे यशस्वी होतात त्यांच्यात आणि इतरांमध्ये नेमका फरक काय असतो? तो फरक फक्त नशिबाचा असतो, संधीचा की कठोर परिश्रमाचा?
खरंय.
आज आपण एका अशा पुस्तकाचा अभ्यास करणार आहोत जे सांगतं की हा फरक या कशाचाच नाही, तर तो आहे फक्त विचारांचा.
Think and Grow Rich.
हो, आपल्यापैकी अनेकांनी हे नाव ऐकलं असेल, कदाचित वाचलंही असेल. पण आज आपण त्याच्या सारांशाच्या पलीकडे जाऊया आणि त्यातल्या त्या एका मूलभूत विचाराचा शोध घेऊया जो आजही तितकाच क्रांतिकारी आहे. विचार ही एक वस्तू आहे.
म्हणजे तुमचे विचार हे तुमच्या बँक बॅलन्स इतकेच खरे आणि शक्तिशाली असू शकतात.
अगदी.
आणि गंमत म्हणजे हा विचार असाच हवेतून नाही आलेला.
नाही.
यामागे एका माणसाच्या आयुष्याची 25 वर्ष आहेत. लेखक Napoleon Hill यांना त्याकाळचे सर्वात श्रीमंत उद्योजक अँड्र्यू कार्नेगी यांनी एक आव्हान दिलं होतं.
अच्छा.
कार्नेगी म्हणाले, जगात जे काही मोजके लोक प्रचंड यशस्वी होतात त्यांच्या यशामागे काहीतरी समान सूत्र नक्कीच असणार. ते सूत्र शोधून काढ आणि जगासमोर मांड.
केवढं मोठं आव्हान होतं हे.
हो, आणि या एका आव्हानासाठी हिल यांनी पुढची 2 दशकं म्हणजे जवळजवळ 20-25 वर्ष Henry Ford, Thomas Edison, John D Rockefeller अशा 500 पेक्षा जास्त यशस्वी लोकांचा अभ्यास केला.
त्यांच्या मुलाखती घेतल्या.
हो, आणि त्यांना समजलं की या सगळ्यांच्या यशामागे काही समान मानसिक सवयी होत्या, विचारपद्धती होत्या. आणि हीच सूत्र म्हणजे Think and Grow Rich.
म्हणजे हे केवळ एक काय म्हणतात त्याला, सेल्फ हेल्प पुस्तक नाही आहे.
अजिबात नाही. हे तर मानवी महत्वाकांक्षेचं आणि आपल्या मानसिक शक्तीचं एक सखोल विश्लेषण आहे.
पुस्तकाचा गाभा एका वाक्यात मांडला जातो की माणूस जे काही मनात आणतो आणि ज्यावर पूर्ण विश्वास ठेवतो ते तो साध्य करू शकतो. हे वाक्य ऐकायला खूप प्रेरक वाटतं, पण खरं सांगायचं तर थोडं अविश्वसनीयही वाटतं.
बरोबर.
म्हणजे फक्त विचार करून आणि विश्वास ठेवून गोष्टी घडतात का? जगात तर कोट्यवधी लोक श्रीमंत होण्याचा विचार करतात, मग ते सगळेच का होत नाहीत? कठोर परिश्रमाचं काय?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. लेखक हे नाही म्हणत की कष्ट करू नका. ते म्हणतात की यशाची सुरुवात श्रमातून नाही, तर योग्य मानसिक स्थितीतून, म्हणजे स्टेट ऑफ माइंडमधनं होते.
मानसिक स्थिती?
हो, त्यांनी मनी कॉन्शियसनेस किंवा संपत्ती चेतना ही संकल्पना मांडली. याचा अर्थ केवळ मला श्रीमंत व्हायचंय असं म्हणणं नाही.
मग काय आहे?
याचा अर्थ आहे श्रीमंतीचा विचार तुमच्या मनात इतका खोलवर रुजवणं की तो तुमच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक कृतीत आणि प्रत्येक सवयीत आपोआप उतरला पाहिजे.
अच्छा.
काही महत्वाच्या थांब्यांवर बोलूया. पहिला आणि मला वाटतं सर्वात महत्वाचा थांबा आहे ज्वलंत इच्छा.
Burning desire.
हो, लेखक साधी इच्छा आणि ज्वलंत इच्छा यातला फरक स्पष्ट करतात आणि यावर त्यांनी एडविन सी बार्न्सची एक अविस्मरणीय गोष्ट सांगितली आहे.
हो, ती खूपच प्रभावी आहे.
बार्न्स नावाच्या एका सामान्य तरुणाच्या डोक्यात एकच ध्यास होता.
त्याला महान संशोधक थॉमस एडिसन यांचा व्यावसायिक भागीदार बनायचं होतं.
बरोबर. पण त्याच्याकडे ना पैसे होते ना एडिसनची ओळख. तो दिसायलाही अगदी सामान्य होता.
पण त्याची इच्छा सामान्य नव्हती, ती ज्वलंत होती. तो घरातून पळून एका मालगाडीत बसून एडिसनच्या प्रयोगशाळेपर्यंत पोचला.
थेट त्यांना जाऊन म्हणाला, मला तुमच्यासोबत व्यवसाय करायचा आहे.
विचार करा केवढी हिंमत असेल. एडिसन त्याच्या डोळ्यातली ती जिद्द पाहून प्रभावित झाले.
पण त्यांनी त्याला लगेच भागीदार बनवलं नाहीये.
नाही, अजिबात नाही. त्यांनी प्रयोगशाळेत एक अगदी छोटंसं काम दिलं. अनेक महिने गेले, बार्न्सला काहीच संधी मिळाली नाही. कोणताही सामान्य माणूस निराश होऊन परत गेला असता.
पण बार्न्ससाठी परत जाण्याचा पर्यायच नव्हता.
नव्हता. त्याने मनातल्या मनात परतीचे सर्व मार्ग जाळून टाकले होते.
इथेच मला एक प्रश्न पडतो. परतीचे सर्व मार्ग जाळणे किंवा बर्न ऑल ब्रिजेस ही संकल्पना ऐकायला खूप धाडसी वाटते.
आहेच.
पण आजच्या जगात जिथे प्रत्येकाला प्लॅन बी ठेवायचा सल्ला दिला जातो, तिथे धोकादायक नाही का? म्हणजे हा चिकाटीपेक्षा अविचारीपणा वाटू शकतो, नाही का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्या मानसिकतेत दडलेलं आहे. जेव्हा आपल्याकडे प्लॅन बी असतो, तेव्हा आपलं मन नकळतपणे प्लॅन ए मधून बाहेर पडायची तयारी करत असतं.
म्हणजे ते पूर्ण शक्तीनिशी कामाला लागत नाही.
अगदी. पण जेव्हा परतीचा कोणताही मार्ग नसतो, तेव्हा मनाला एकच पर्याय दिसतो, यश. तेव्हा ते अधिक सर्जनशील, अधिक केंद्रित होतं.
बार्न्सच्या बाबतीत तेच झालं.
हो, त्याची इच्छा इतकी तीव्र होती की जेव्हा एडिसनने एक नवीन उपकरण तयार केलं आणि त्यांचे अनुभवी विक्रेते ते विकू शकत नव्हते, तेव्हा बार्न्सने ती संधी ओळखली. तो पुढे आला आणि त्याने ते उपकरण विकून दाखवलं.
आणि त्या एका घटनेनं त्याच्या भागीदारीचा मार्ग मोकळा झाला.
बरोबर. प्लॅन बी नसणं हे अविचारीपणा नाही, तर आपल्या ध्येयावरच्या अटूट विश्वासाचं ते प्रतीक आहे.
ठीक आहे, म्हणजे प्रबळ इच्छा ही झाली पहिली पायरी. पण अनेकदा लोक सुरुवात तर करतात, पण दोन चार अपयश आले की धीर सोडतात.
हो, हे खूप होतं.
मग अशा वेळी काय करायचं? इथंच पुस्तकातलं दुसरं महत्वाचं तत्व येतं, चिकाटी. आणि हे समजावून सांगण्यासाठी लेखकाने सोन्यापासून फक्त 3 फूट दूर ही एक चटका लावणारी गोष्ट सांगितली आहे.
हो, ती गोष्ट तर म्हणजे प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखी आहे.
सांगा ना त्याबद्दल.
R. U. Darby नावाच्या एका माणसाला सोन्याच्या शोधात एका खाणीत सोन्याची शीर सापडते. तो प्रचंड उत्साहात असतो.
साहजिकच आहे.
तो आपल्या नातेवाईकांकडून पैसे उधार घेऊन महागडी मशिनरी आणतो आणि खोदकाम सुरू करतो. सुरुवातीला सोनं मिळतं, पण अचानक ती सोन्याची शीर गायब होते.
अरे रे!
तो अजून खोदतो, पण काहीच सापडत नाही.
अखेर तो थकून निराश होऊन हार मानतो आणि सगळी मशिनरी एका भंगारवाल्याला कवडीमोल भावात विकून टाकतो आणि आपल्या गावी परत जातो.
आणि इथेच कथेत एक अनपेक्षित वळण येतं.
बरोबर. तो भंगारवाला हुशार असतो. तो मशिनरी तशीच ठेवून एका खाणकाम तज्ज्ञाला बोलावतो. तो तज्ज्ञ खाणीची पाहणी करतो आणि एक साधा हिशोब मांडतो. तो सांगतो की जिथे डार्बीने खोदकाम थांबवलं होतं तिथून फक्त 3 फूट पुढे.
फक्त 3 फूट?
हो, फक्त 3 फूट पुढे भूगर्भातील एका विशिष्ट रचनेमुळे सोन्याचा प्रचंड साठा होता आणि त्या भंगारवाल्याने तिथून लाखो डॉलर्सचं सोनं काढलं.
म्हणजे डार्बी तात्पुरत्या अपयशाला कायमचा पराभव समजला. तो फक्त 3 फूट दूर असताना मागे फिरला.
बरोबर.
ही गोष्ट ऐकून खरंच खूप वाईट वाटलं त्या डार्बीबद्दल. पण यातून एक प्रश्न मनात येतो. आपल्याला कधी कळणार की आपण 3 फूट दूर आहोत की चुकीच्या दिशेने खोदत आहोत? चिकाटी आणि मूर्खपणा यात एक बारीक रेषा आहे. ती कशी ओळखायची?
याचं उत्तर पुस्तकातल्या पुढच्या तत्वात दडलेलं आहे.
हं?
लेखक म्हणतात, चिकाटी म्हणजे आंधळेपणाने एकाच दिशेने प्रयत्न करत राहणं नव्हे.
मग काय?
चिकाटीला विशेष ज्ञानाची आणि योजनाबद्ध नियोजनाची जोड हवी. डार्बीने तज्ज्ञांचा सल्ला घेतला नाही, तीच त्याची चूक होती.
आणि तो भंगारवाला यशस्वी झाला कारण त्याने योग्य माणसाचं मार्गदर्शन घेतलं.
अगदी बरोबर. आणि इथेच मास्टरमाइंड हे तिसरं तत्व महत्वाचं ठरतं.
मास्टरमाइंड ही संकल्पना मला खूपच आकर्षक वाटते. आपल्याला नेहमी वाटतं की हेनरी फोर्ड किंवा थॉमस एडिसन हे एकटेच जिनियस होते.
हो, एकट्याच्या बळावर साम्राज्य उभं केलं असं वाटतं.
पण खरंच तसं होतं का?
अजिबात नाही. Napoleon Hill म्हणतात, कोणीही व्यक्ती एकट्याने मोठं आणि चिरस्थायी यश मिळवू शकत नाही. मास्टर माइंड म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तींनी एका निश्चित ध्येयासाठी पूर्ण सुसंवादाने एकत्र येऊन काम करणे.
अँड्र्यू कार्नेगींचं उदाहरण आहे यावर.
हो, त्यांनी त्यांच्या पोलाद व्यवसायाचं श्रेय स्वतःकडे न घेता त्यांच्या 50 लोकांच्या मास्टरमाइंड गटाला दिलं होतं. ते म्हणायचे, या गटात असे लोक आहेत ज्यांना माझ्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या विषयातलं जास्त ज्ञान आहे.
म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे एका स्टार्टअपची कोर टीम किंवा एका चांगल्या नेटवर्कची ताकद.
अगदी तसंच. पण ही फक्त ज्ञानाची बेरीज नाहीये. लेखक म्हणतात, जेव्हा दोन मनं सुसंवादाने एकत्र येतात तेव्हा तिथे एक तिसरी अदृश्य शक्ती निर्माण होते, ज्याला तिसरे मन म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे सिनर्जी.
हो, सिनर्जी. ही एकत्रित ऊर्जा नवनवीन कल्पनांना जन्म देते, समस्यांवर अनपेक्षित उपाय शोधते आणि प्रत्येकाला प्रेरित ठेवते. ही ज्ञानाची बेरीज नाही तर गुणाकार आहे. डार्बीकडे जर असा मास्टरमाइंड गट असता
तर त्यांनी त्याला 3 फुटावर खोदकाम थांबवून दिलं नसतं.
बरोबर.
इच्छा, चिकाटी, लोकांचा गट या सगळ्या बाह्य गोष्टी झाल्या, पण या सर्वांसाठी आपलं मन आतून तयार असायला हवं.
नक्कीच.
आपल्या मनात जर अपयशाची भीती, शंका, न्यूनगंड असेल तर या गोष्टी कशा काम करतील? आणि इथेच लेखक स्वयंसूचना म्हणजे ऑटो सजेशन या तंत्रावर भर देतात.
स्वतःच्या मनाशी संवाद साधणं.
हो.
हो, आणि हे तंत्र या सगळ्या तत्वांचा पाया आहे.
आपलं मन दोन स्तरांवर काम करतं. एक चेतन मन, जे विचार करतं, तर्क लावतं.
Conscious mind.
हो, आणि दुसरं सुप्त मन, सबकॉन्शियस माइंड, जे भावना आणि सवयींचं घर आहे. आणि हे सुप्त मन एखाद्या सुपीक जमिनीसारखं असतं. तुम्ही त्यात जे पेराल तेच उगवेल. ते चांगलं वाईट ओळखत नाही.
म्हणजे आरशासमोर उभा राहून मी श्रीमंत आहे असं रोज म्हटल्याने खरंच फरक पडतो का? हे ऐकायला थोडे विचित्र वाटतं.
हे केवळ शब्द बोलण्यापुरतं मर्यादित नाही. स्वयंसूचना म्हणजे आपल्या ध्येयाला भावनेची जोड देऊन ते वारंवार आपल्या सुप्त मनापर्यंत पोहोचवणे. लेखक दिवसातून दोनदा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी, तुमचं ध्येय मोठ्याने, पूर्ण भावनांसह वाचायला सांगतात, कारण या दोन्ही वेळी आपलं सुप्त मन सर्वाधिक ग्रहणशील असतं.
म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा विचार, जसं की मला निश्चित रक्कम मिळवायची आहे, हे पूर्ण विश्वासाने आणि भावनेने स्वतःला सांगता,
तेव्हा तो विचार हळूहळू सुप्त मनात रुजायला लागतो आणि एकदा का तो रुजला की तुमचं सुप्त मन तुम्हाला ते ध्येय साध्य करण्यासाठी अहोरात्र मदत करतं.
म्हणजे योग्य वेळी योग्य कल्पना सुचतात, योग्य संधी ओळखता येतात.
अगदी. हे जादूटोण्यासारखं नाही, हे मनाचं विज्ञान आहे.
खरंय. हे पुस्तक वाचताना असे अनेक विचार मिळतात जे आपल्याला थांबून विचार करायला भाग पाडतात. असाच एक विचार म्हणजे अपयशासाठी कारणं किंवा ॲलिबायज देणारे कधीच यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी व्यक्तीला स्पष्टीकरणाची गरज नसते.
हे तर आजच्या काळात किती लागू होतं. परिस्थिती, शिक्षण नाही, नशीब खराब आहे.
आरोग्य चांगलं नाही. आपण स्वतःला पुढे जाण्यापासून रोखण्यासाठी कितीतरी सबबी तयार ठेवतो.
आणि याच संदर्भातला दुसरा आणि कदाचित सर्वात शक्तिशाली विचार म्हणजे प्रत्येक संकटात, प्रत्येक अपयशात त्याच्या बरोबरीचं किंवा त्याहून मोठ्या संधीचं बीज दडलेलं असतं. या वाक्याला सिद्ध करण्यासाठी Napoleon Hill स्वतःच्या मुलाची एक हृदयस्पर्शी कथा सांगतात.
ही गोष्ट तर ऐकायलाच हवी.
त्यांचा मुलगा ब्लेअर जन्मतः बहिरा होता. त्याच्या कानात ऐकण्याची यंत्रणाच नव्हती. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की तो आयुष्यभर ऐकू किंवा बोलू शकणार नाही.
अविश्वसनीय. म्हणजे हिल यांनी स्वतःच्या मुलाच्या बाबतीत हे तत्व वापरून दाखवलं. ही गोष्ट तर पुस्तकातल्या कोणत्याही सिद्धांतापेक्षा जास्त प्रभावी आहे.
नक्कीच. हिल आणि त्यांच्या पत्नीने डॉक्टरांचं निदान स्वीकारलं नाही. त्यांनी ठरवलं की त्यांचा मुलगा ऐकेल आणि बोलेल.
काय केलं त्यांनी?
त्यांनी त्याच्या मनात लहानपणापासून ऐकण्याची इच्छा रुजवली. ते त्याला झोपताना गोष्टी सांगायचे, जसं काही तो ऐकतच आहे. त्यांनी त्याच्या मनात ही भावना इतकी खोलवर रुजवली की निसर्गालाही काहीतरी वेगळा मार्ग शोधावा लागला.
आणि पुढे?
पुढे जाऊन एका विशिष्ट श्रवण यंत्राच्या मदतीने ब्लेअरला ऐकू येऊ लागलं आणि तो सामान्य आयुष्य जगू शकला.
हिल म्हणतात, मी निसर्गाला एक नवीन मार्ग शोधायला भाग पाडलं.
ही कथा हेच सांगते की आपल्या मर्यादा या बाह्य परिस्थितीपेक्षा आपल्या विचारांची निर्मिती जास्त असतात.
अगदी.
या सगळ्या चर्चेनंतर एक गोष्ट स्पष्ट होते. Think and Grow Rich हे फक्त पैसे कसे कमवायचे हे सांगणारं पुस्तक नाही.
नाही, अजिबात नाही.
ते एक फिलॉसॉफी आहे. जीवनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे. यश हे नशिबाने किंवा अपघाताने मिळत नाही.
तर ते एका निश्चित ध्येयाचा, ज्वलंत इच्छेचा, चिकाटीचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विचारांवर मिळवलेल्या नियंत्रणाचा परिणाम असतो.
अगदी बरोबर.
आणि म्हणूनच आजच्या या चर्चेनंतर ऐकणाऱ्या प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा.
कोणता प्रश्न?
माझं ध्येय केवळ एक इच्छा आहे की ती एक ज्वलंत इच्छा आहे? ते ध्येय मिळवण्यासाठी मी माझे परतीचे मार्ग जाळायला तयार आहे का?
ज्या क्षणी आपली इच्छा या पातळीवर पोहोचते,
त्याच क्षणी यशाचा खरा प्रवास सुरू होतो. कारण विचारच आपल्याला श्रीमंत करतात, केवळ आर्थिकदृष्ट्या नाही, तर आरोग्य, नातेसंबंध आणि मनशांती या प्रत्येक बाबतीत.
जर या कथा, हे विचार ऐकणाऱ्यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिले असतील, तर हा संवाद, हा विचार इतरांपर्यंत पोहोचवा.
कारण अशा कथा जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि हो, Think and Grow Rich हे पुस्तक पुन्हा एकदा हातात घेऊन वाचण्यासारखं नक्कीच आहे.